मन ज्याचं मनन करतं तो परमात्मा नाही, तर मन ज्याच्यामुळं मनन करतं तो परमात्मा आहे. डोळे ज्याला पाहतात तो परमात्मा नाही, तर डोळे ज्याच्यामुळं पाहतात तो परमात्मा आहे. केनोपनिषदामध्ये सुंदर विषय आलेला आहे. कान जे ऐकतात ते परमात्मा तत्व नाही, कान ज्याच्यामुळं ऐकतात ते परमात्मा तत्व आहे. घ्राणेंद्रिय जो जे गंध ग्रहण करतो तो परमात्मा नाही आहे, तर घ्राणेंद्रिय ज्याच्यामुळं गंध ग्रहण करतो तो काय आहे? परमात्मा आहे. एक मनाचा विषय आला. मन ज्याचं मनन करतो तो परमात्मा नाही, मन ज्याच्यामुळं मनन करू शकतं तो परमात्मा. ती शक्ती <laughs> त्याच्या मागची. त्याला उदाहरण आम्ही सांगायचो, आता बॅटरी आहे की नाही, टॉर्च सेलवरची, त्या बॅटरीनं जे पाहिलं जाईल तो परमात्मा नाही.